मनोज जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा सामना तसा महाराष्ट्राला नवीन राहिलेला नाही. मनोज जरांगे पाटील यांनी मागच्या सहा महिन्यापासून हा सामना जिवंत ठेवला आहे. या सामन्याची सुरुवात झाली ती सप्टेंबरमधील आंतरवाली सराटीमधील उपोषणस्थळी झालेल्या लाठीचार्जनंतर. त्यावेळी त्या घटनेनंतर फडणवीसांनी पोलिसांची बाजू घेतली, आंदोलकांवर हल्ला केला, त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला असे सांगितले. त्यानंतर आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि तिथेच जरांगे पाटील विरुद्ध फडणवीस या वादाची ठिणगी पडली. मागच्या सहा महिन्यापासून हा सामना या नाता कारणाने सुरूच आहे. रविवारी या सामन्यानं टोकच गाठलं. फडणवीस यांचा आपल्याला संपवण्याचा डाव आहे, मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचा प्लॅन आहे, असे एकापाठोपाठ एक गंभीर आरोप करत आक्रमक झालेले जरांगे पाटील यांनी थेट फडणवीस यांच्या सागर बंगल्याबाहेर आंदोलन करण्यासाठी रवाना झाले. कोणतंही पूर्वनियोजन नाही, कोणतीही तयारी नाही आणि रागाच्या भरात ते निघाले. असा संपूर्ण प्रसंग महाराष्ट्राने पाहिला. रात्री ते भांबेरी गावात थांबले. तेथून त्यांनी सोमवारी युटर्न मारला आणि पुन्हा अंतरवाली सराटी गाठली. त्यानंतर त्यांनी उपोषणही मागं घेतलं. जरांगे पाटील रागीट आहेत, त्यांना राग आला तर ते अस्सल मराठवाड्याच्या भाषेत ताडकन बोलतात आणि मोकळे होतात. पण मागील काही दिवसांपासून जरांगे पाटील रागासोबतच वैतागलेले दिसून आले आहे. मध्यंतरी त्यांना भेटायला आलेले सरकारी अधिकाऱ्यांना ते एकेरी भाषेत बोलत असल्याचा आणि शिवीगाळ करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. उपोषण सोडवण्यासाठी विनंती करायला गेलेल्या अजय महाराज बारसकर या जुन्या सहकार्याने देखील तुकाराम महाराजांचा अपमान केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर कालच्या प्रसंगात तर त्यांचा रागाचा संयम सुटल्याचा आणि तोल ढासळल्याचं दिसून आलं. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील गांभीर्य जाऊन राजकारण असल्याचं बोललं गेलं. पण जरांगे पाटील यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर एवढा राग का आहे? आता ते फडणवीस यांच्यावर एवढे का चिडले आहेत, एवढे फ्रस्ट्रेट का दिसत आहेत? पाहूया सविस्तर या व्हिडिओमधून. राज्यातील तीन प्रमुख नेत्यांमध्ये म्हणजे अजित पवार यांनी पहिल्यापासूनच मराठा आणि ओबीसी आरक्षणापासून स्वतःला लांब ठेवलं. ना त्यांनी मराठा समाजाची बाजू घेतली ना ओबीसी समाजाची. त्यांच्या पक्षातील छगन भुजबळ यांच्यावर मराठा समाज आणि समाजातील नेते आरोप करत होते, त्यांच्यावर टीका करत होते, पण अजितदादांनी चकार शब्दाने ही प्रतिक्रिया दिली नाही. त्याचवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पहिल्या दिवसापासून मराठा आरक्षणाबाबत सकारात्मकता दाखवत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळणारच, त्यांना आरक्षण देणारच असा त्यांचा सूर दिसत होता. लाठीचार्ज नंतर ते स्वतः अंतरवलीमध्ये उपोषण सोडवण्यासाठी गेले होते. त्यावेळी जरांगे पाटील यांनी शिंदेचं कौतुक केलं. बच्चू कडू यांच्या रूपाने आपला दूत तिथे पाठवला, दोन न्यायाधीश पाठवले, मंगेश चिवटे यांना पाठवले. अखेरीस तीन मंत्र्याच्या उपस्थितीमध्ये जरांगे पाटील यांनी उपोषण सोडवले. अलीकडेच नवी मुंबईमध्ये येऊन जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अधिसूचना स्वीकारली.
शिंदे यांच्या समोर गुलाल उधळला. शिंदेंनी व्यासपीठाचा वापर करत मराठा समाजाचा चेहरा होण्याचा प्रयत्न केला. तिसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर राहिले. अगोदर सांगितल्याप्रमाणे अंतरवली सराटीमधील उपोषणस्थळी झालेल्या लाठीचार्जनंतर फडणवीसांनी पोलिसांची बाजू घेतली, गुन्हे दाखल केले. त्यामुळे जरांगे पाटील विरुद्ध फडणवीस असा सामना सुरू झाला. त्यानंतर फडणवीसांनी मराठा समाजाच्या आंदोलनापासून अंतर राखले. ते कधीही जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी किंवा बोलण्यासाठी समोर आले नाहीत. त्यानंतर गृहमंत्री या नात्याने त्यांनी पोलिसांचे चुकले असे म्हणत आंदोलकांची माफी मागितली, मात्र आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यास दिरंगाई केली. त्यामुळे जरांगे पाटील अधिकच आक्रमक झाले. अशाच जरांगे पाटील ओबीसी मधून मराठा आरक्षणाची मागणी करत असतानाच फडणवीस मात्र ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊन देणार नाही असे पहिल्यापासून सांगत राहिले. त्यांनी सुरुवातीपासूनच ओबीसी समाजाची बाजू लावून धरली. त्यानंतर ते ओबीसी समाजाचे आंदोलन सोडवण्यासाठीही गेले. राज्यभर दौरा करत असताना आपल्या फेसबुक अकाउंटवर कारवाई केली, इंटरनेट बंद केले असे आरोपही जरांगे पाटील यांनी फडणवीसांवर केले. भुजबळ यांनाही बोलण्यासाठी फडणवीसच प्रोत्साहन देत आहेत असा आरोप जरांगे पाटील करत राहिले. फडणवीस ओबीसींसाठी लढत आहेत, मात्र मराठा आंदोलकांकडे त्यांचं दुर्लक्ष आहे अशी प्रतिमा जरांगे पाटील यांच्यासमोर तयार झाली. आता पाहूया या आंदोलनावेळी मनोज जरांगे पाटील एवढे फ्रस्ट्रेट का झाले आहेत. पहिल्या आंदोलनात मराठा समाजाला सरसकट कुणबीमधून आरक्षण द्यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांची होती. पण या मागणीनंतर हळूहळू त्यांच्या मागण्याचे स्वरूप बदलले. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी शोधून त्यांना दाखले द्यावे या मागणीपर्यंत ते आले. सरकारनेही शिंदे समितीची स्थापना करत जरांगे पाटील यांची मागणी मान्य करत असल्याचा दावा केला. पण नेमक्या किती कुणबी नोंदी शिंदे समितीला सापडल्या, शिंदे समितीमुळे किती नवीन कुणबी दाखल्याचे वाटप झाले याची आकडेवारी सरकारने जाहीर केली नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांच्याबाबतचे संशयाचे धुके सोशल मीडियात तयार झाले. त्यानंतर जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील त्याच नोंदीच्या आधारे दाखले देण्यात यावे अशी मागणी केली. या मागणीसह ते हजारोच्या समुदायाला घेऊन मुंबईला आले. सत्तावीस जानेवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना सगळे सोयरे मुद्द्यावरील अधिसूचना दिली. शिंदेच्या उपस्थितीमध्ये उपोषण सोडले, गुलालही उधळला. इथपर्यंत जरांगे पाटील राज्यातील मराठा समाजासाठी हिरो होते, पण अवघ्या तीन तासातच मराठा समाज आणि जरांगे पाटील यांच्या या आनंदावर विरजण पडणार असल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली. अनेक अभ्यासकांनी, ओबीसी नेत्यांनी सरकारने जरांगे पाटील यांना फसवले, नवीन काहीच दिले नाही, जे आहे ते यापूर्वीचेच आहे असे सांगितले. याशिवाय जरांगेंना मिळालेली ही अधिसूचना आहे, शासन निर्णय किंवा अध्यादेश नाही. सोबतच या अधिसूचनेवर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकत येणार, त्यावर विचार होणार आणि मग त्याचे कायद्यात रूपांतर होणार अशी प्रतिक्रिया त्या दिवशी दुपारपर्यंत मराठा समाजाच्या लक्षात आली. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या एका सहकाऱ्याने लोणावळ्याच्या पुढे जरांगे पाटील यांनी बंद दाराआड कोणाशी तरी चर्चा केली, बैठक घेतली आणि त्यानंतर आंदोलन फिरले असा गौप्यस्फोट केला.
त्यामुळे जरांगे पाटील यांच्याविषयी अधिकच संशयाचं वातावरण तयार झालं. पुढील आठवड्याभरात याच प्रकारच्या चर्चा सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये सुरू राहिल्या. या सगळ्या चर्चांना वैतागून अखेरीस जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा मार्ग स्वीकारला. आता या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होईपर्यंत माघार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. यावरही काही अभ्यासकांनी सवाल उपस्थित केला. जर गुलाल उधळला तर पुन्हा उपोषण का? आधी सरकारने फसवलं का? सरकार आणि तुमची काही वेगळी चर्चा झाली होती का? असे सवालही विचारत जरांगे पाटील यांना जेरीस आणले. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे सरकारी अधिकारी वगळता राज्यातील एकही मोठा नेता किंवा मंत्री फिरकला नाही. रविवारी त्यांच्या उपोषणाचा पंधरावा दिवस होता. त्यामुळे पंधरा दिवसात सरकारने आपल्याकडे आणि आंदोलनाकडे पूर्ण दुर्लक्ष केल्याची भावना त्यांच्या मनात तयार झाली असावी. याशिवाय शिंदे सरकारने मराठा समाजाचं मॅरेथॉन स्पीडमध्ये सर्वेक्षण करून स्वतंत्र दहा टक्के आरक्षणाची मागणी पूर्ण केली. त्यासाठी विशेष अधिवेशन घेतले. मात्र जरांगे पाटील यांची सगळे सोयऱ्याची अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर केलं नाही. त्यातूनही जरांगे पाटील यांच्या मनात सरकारने आपल्याला फसवले अशी भावना तयार झाली. त्याचवेळी शिंदे सरकारने आरक्षण दिले ते मान्य नाही असे जरांगे पाटील यांनी म्हटले. ते त्यांच्या मागणीवर अडून राहिले. आपल्याला सगळे सोयरे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून द्यावे अशी मागणी त्यांनी लावून धरली. थोडक्यात मराठा आरक्षण दिले पण याचं क्रेडिट जरांगे पाटील यांना मिळणार नाही याची काळजी सरकारने घेतली. यातूनच मग आपण आतापर्यंत जे आंदोलन उभे केले त्याचं काय, कदाचित असा सवाल त्यांना पडला असावा. दुसऱ्या बाजूला या आंदोलन काळात जरांगे पाटील यांचे जुने सहकारी रोज माध्यमांपुढे येऊन त्यांच्यावर गंभीर आरोप करत राहिले. विशेष म्हणजे या कथित सहकाऱ्यांची नावे यापूर्वी कधीच कुठल्याही माध्यमात चर्चेत नव्हती. असे लोक आपल्यावर आरोप करत आहेत याचाही त्यांना राग आला. या सगळ्यांना फडणवीसांचे प्रोत्साहन असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला. यातूनच पुन्हा एकदा जरांगे पाटील यांची गाडी फडणवीस यांच्यावर घसरली आणि रविवारी जो प्रकार घडला तो संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. आता पुन्हा एकदा फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील असा सामना सुरू झाला आहे. जरांगे पाटील यांना शरद पवार यांचे समर्थन आहे, त्यांच्याच पाठिंब्यावर ते आंदोलन करत आहेत. फडणवीस यांच्यावर आरोप करत आहेत. शरद पवार यांनी पुरवलेली स्क्रिप्ट ते वाचून दाखवत आहेत असा आरोप त्यांच्यावर होत आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांचं आंदोलन वादाच्या आणि त्यातही अधिक संशयाच्या भोवऱ्यात सापडलं आहे. आता हे खरंच सापडले की त्यांची प्रतिमा कुणी तयार केली हा संशोधनाचा विषय होऊ शकतो, पण जरांगे पाटील फ्रस्ट्रेट झाले ते या सगळ्या वातावरणामुळे. तुम्हाला मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील राजकीय वादाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.